आज आपण बघत आहोत अमृतखीर. अमृतखीर हे असं हेल्थ ड्रिंक आहे ज्यामुळे इन्स्टंट एनर्जी, ताकद, ऊर्जा आणि स्फूर्ती मिळेल. ही माझी स्पेशल innovativerecipe आहे. यासाठी आपण घेतला आहे अर्ध्या नारळातील खोबऱ्याचा गर. खोबऱ्याचा खालील काळा भाग आपण काढून टाकलेला आहे. 200 ग्रॅम गंगाफळ घेतले आहे. एक मीडियम साईज गाजर घेतलं. 5 हे सीडलेस पेंडखजूर घेतले आहेत. हे आपण सर्व छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापून घेतले आहेत. गाजरचे तुकडे आणि गंगाफळाचे तुकडे थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेतली. रस तुम्ही कापडातून गाळून किंवा बारीक चाळणीतून गाळूनसुद्धा घेऊ शकता. तुकडे केलेले खोबरं आणि पेंडखजूर आणि गूळ आणि त्यातच हा रस घालून त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची. ही अमृतखीर अतिशय शरीरासाठी चांगली आहे. यामुळे इम्युनिटी वाढते, डोळ्यांचं आरोग्य सुधारते, त्वचा चमकदार होते, केस छान होतात, हृदय मजबूत होतं, हाडंसुद्धा मजबूत होतात, वजन वाढत नाही तर कमी व्हायला लागतं. यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात, अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात. स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये सुद्धा ही अमृतखीर उपयोगी आहे. हार्मोनल इश्यूज असले किंवा स्त्रियांचे मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम असले तरीसुद्धा ही खीर उपयोगी आहे. पाळीच्या वेळी पोटात दुखणे ही खीर खाल्ल्यामुळे बंद होते. इन्सोमनिया, रात्री झोप येत नसेल तर ही खीर खावी. त्याचप्रमाणे मेंदूच्या आरोग्यासाठी सुद्धा ही खीर उपयोगी आहे. विसराळूपणा या खीरने कमी होतो. पॅरालिसिसच्या पेशंटसाठी किंवा फिट येत असले अशा पेशंटला सुद्धा ही खीर अतिशय अमृत अशी आहे. अतिशय टेस्टी, अतिशय हेल्दी आणि सर्वांना आवडेल अशीच ही खीर असते. डायबिटीसच्या पेशंटसाठी डेट्स कमी घ्यावे किंवा गूळही न टाकता आपण ही खीर नक्कीच खाऊ शकतो. सकाळी सकाळी चहाऐवजी ही खीर नक्की खा किंवा एरवी पण आपण ही खीर खाऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा आणि हेल्दी रहा. बाय.